सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी निर्गम याचा नववा अध्याय आणि पस्तीसावं वचन या ठिकाणी आपण वाचूया. फारोचे मन कठीण झाले व त्याने इस्रायल लोकांना जाऊ दिले नाही. परमेश्वराने मोशाच्याद्वारे असे सांगितले होते. मिसर देशाचा राजा फारो राजा, या फारो राजानं इस्रायल लोकांना जाऊ दिलेलं नाही, देवाच्या लोकांना आपल्या देशातून जाऊ दिलेलं नाही. आणि त्या देशामध्ये इस्रायल लोक राहत होते आणि त्यांच्याकडून काबाड कष्ट करून घेत होते आणि त्या ठिकाणी इस्रायल लोकांना त्रासातून जावावं लागत होतं, पीडेतून जावावं लागत होतं. आणि त्यांची सुटका करण्यासाठी देवानं मोशेची निवड केलेली आहे. आणि मोशे फारो राजाकडे गेलेला आहे. त्याने विनंती केलेली आहे की इस्रायल लोकांना सोडा, आमच्या लोकांना सोडा. परंतु त्या ठिकाणी फारो राजाचं मन कठीण झालेलं आहे आणि त्याने इस्रायल लोकांना सोडलेलं नाही. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्यांना प्रभू तुझा आशीर्वाद पाठव आणि परमेश्वरा तो त्यांचं तारण कर, त्यांना चांगलं आरोग्य दे, त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा अपेक्षा योजना सिद्धीसने तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव दे आणि परमेश्वरा त्यांच्या जीवनामध्ये साक्ष घडव. प्रत्येक विश्वासणाऱ्याच्या जीवनामध्ये साक्ष घडव, प्रत्येकाला उत्तर दे आणि प्रत्येकजण तुझं गौरव करावास तू कर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि देव तुम्हाला आशीर्वाद देईल. आणि माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज देवाचं वचन तुम्हाला ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि ऐकण्याच्याद्वारे पाहण्याच्याद्वारे रोज आणि रोज तुम्ही आशीर्वादित व्हाल. आमेन.